देवरुख रत्नागिरी मार्गावर आंबव सुतारवाडी बस थांब्याजवळ सोमवारी दुपारी कारने मोटरसायकलला दिलेल्या धडकेत संगमेश्वर तालुक्यातील किरडुवे बारगुडेवाडीतील महेंद्र महादेव बारगुडे वय बेचाळीस यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महेंद्र बारगुडे यांच्या अपघाती निधनानं किरडुवे गावावर शोककळा पसरली आहे, तर बारगुडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. याबाबत देवरुख पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार महेंद्र बारगुडे हे आपल्या Hero Honda Splendor M H शून्य आठ ए एफ एकोणीस सत्तावन्न या मोटरसायकलने देवरुखहून आपल्या किरडोवे गावी जात होते. त्यांच्या पाठीमागे प्रवीण बारगुडे बसले होते. त्यांची मोटरसायकल आंबव सुतारवाडी बस थांब्याजवळ आली असता रत्नागिरीहून देवरुखच्या दिशेने येणाऱ्या झेन कारने एम एच शून्य आठ सी चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव या कारनं मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात महेंद्र बारगुडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना देवरुख येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. तर त्यांच्या पाठीमागे बसलेले प्रवीण बारगुडे हे जखमी झालेत. त्यांना रत्नागिरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच देवरुखचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नामदेव जाधव आणि सहकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. अपघाताची नोंद करण्याची प्रक्रिया देवरुख पोलीस ठाण्यात सुरू आहे. अपघाताची नोंद देवरुख पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. महेंद्र बारगुडे यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ, पत्नी, दोन मुलगे असा परिवार आहे. महेंद्र बारगुडे यांच्या अपघाती निधनानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Prahaar digital news bureau, Sangameshwar.